नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आपण ह्या ठिकाणी वांगी खूप छान भाजून घेतलेली आहे. ही मी वांगी चुलीमध्ये भाजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ती वेगवेगळी करून त्यामध्ये काही कीड तर नाही हे पहिलं चेक करून घ्यायचं आहे. वांगं भाजतानाच आधी बघायचं आहे त्याला बाहेरून काही होल आहे का. बाहेरून होल असलेल्या वांग्यांमध्ये सहसा कीड असते, त्यामुळे पूर्ण प्लेन वांगे सिलेक्ट करायचं आहे आणि अशा पद्धतीनेच ते वांगं सिलेक्ट करून मगच ते भाजायचं आहे. तरी पण एखाद वेळी कीड असू शकते, तर अशा पद्धतीने ते चेक करून घ्यायचं आहे आणि बारीक सुरीच्या सहाय्याने चिरून घ्यायचं आहे ते आपल्याला. नेहमीचं साधं भरीत तर तुम्ही बरेच वेळा खाल्लं असेल, पण अशा पद्धतीने भरीत करून बघा. आता ह्या ठिकाणी मी 2-3 डाव तेल घेतलेलं आहे. ज्या तव्यामध्ये मी भाकरी टाकून घेतलेल्या आहे त्याच तव्यामध्ये आपण भरीत करणार आहोत. तर ह्या ठिकाणी तेल खूप छान तापलेलं आहे. तर आता जिरं मोहरी घालून घेतलेली आहे आपण. त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत आणि खूप छान परतून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपण पातीचा कांदा घालून घेणार आहोत. तो पण आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो पण खूप छान ह्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भरीत कराल तर ते तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. बघू शकता तुम्ही. आता ह्या ठिकाणी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आपण ह्यामध्ये. हे भरीत चवदार तर होणारच आहे, पण एकदम पौष्टिक होणार आहे. आता आपण ह्यामध्ये मेथी पण घालून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली. तसेच टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो मी थोडा कमी घातलेला आहे ह्यामध्ये. हळद तिखट घालून घेऊया. मीठ घातलेलं आहे. कांदा लसूण मसाला घातलेला आहे. काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. मीठ थोडंसं मला कमी वाटलं तर परत एकदा मी मीठ घालून घेतलेलं आहे ह्यामध्ये. आता हे खूप छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तवा खूप छान तापल्यामुळे हे व्यवस्थित परतलं जातं. आता ह्यामध्ये आपण भाजून घेतलेली वांगी घालून घेणार आहोत. आणि एक मी सांगायची विसरले, ह्यामध्ये आपण हिरवे मटारसुद्धा घातलेले आहेत. तो व्हिडिओ जरा माझ्याकडनं स्किप झालेला आहे. थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे ह्यामध्ये आणि झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून खूप छान वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही खूप छान वाफ आलेली आहे. आणि वाफ आल्यानंतर आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि खूप छान परतून घ्यायचं आहे परत एकदा. आणि परत एकदा परतून झाल्यानंतर परत एकदा झाकण ठेवून खूप छान वाफवून घ्यायचं आहे त्याला. वांग्याचं भरीत तर तुम्ही पुष्कळ वेळा खाल्लं असेल, पण अशा पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत तुम्ही पहिल्यांदाच खात असणार. तर ह्या अशा पद्धतीने भरीत तुम्ही नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही किती छान वाफ आलेली आहे. आता कोथिंबीर घालून घेऊया आपण ह्यामध्ये. आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला.
वांग्याचं भरीत किंवा वांग्याची भाजी काही करताना थोडासा गूळ त्यामध्ये नक्की घाला, कारण वांगं थोडंसं तुरट असतं, त्यासाठी आपण हे घालायचं असतं. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं भरीत तयार झालेलं आहे. आता आपण भाकरी पण तयार करून घेतलेली आहे. आता कशी डिश सर्व करतोय ते बघूया. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय बाय.